नमस्कार. कढीपत्ता किती आरोग्यदायी आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणूनच रोजच्या जेवणात आपण फोडणीसाठी कढीपत्ता वापरतो देखील, परंतु खाताना मात्र तो बाजूला काढून ठेवतो. म्हणूनच हा बहुगुणी कढीपत्ता रोजच्या जेवणात कसा आणता येईल तर त्याचं एकमेव उत्तर म्हणजे कढीपत्त्याची चटणी. म्हणूनच आज आपण बनवतोय कढीपत्त्याची चटणी. चला तर मग रेसिपी पाहूया. तर इथे मी एक पॅन गॅसवर ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये या वाटीने मोजून ही वाटी दाबून दाबून गच्च भरून मी कढीपत्ता घेतला होता आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता आहे आणि तो छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जसजसा कढीपत्ता आपण भाजू तसतसा कढीपत्त्याचा रंग बदलत जातो आणि तुम्ही पाहू शकता ही पाने आधी किती छान टवटवीत दिसत होती, ती आता सुकल्यासारखी दिसत आहेत, म्हणजेच कढीपत्ता छान भाजला गेलेला आहे. कढीपत्ता असा हातात घेऊन तो दाबला तर लगेच त्याचे असे तुकडे व्हायला पाहिजेत, म्हणजे आपला कढीपत्ता छान भाजला गेलेला आहे. आता तो आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आणि त्याच पॅनमध्ये एक चमचा इतकं तेल मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक छोटा चमचा जिरं आणि एक मोठा चमचा उडीद डाळ घातलेली आहे आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. डाळ छान फुलली की हे देखील आपण काढून घेणार आहोत आणि त्याच पॅनमध्ये शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणेही छान भाजून झालेले आहेत, ते देखील आपण काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि ते भाजून घेणार आहोत. खोबरंही छान भाजून झालेलं आहे, खोबरं देखील आपण काढून घेऊया. आणि आता भाजकी डाळ आपण थोडीशी भाजून घेणार आहोत. डाळही भाजून झालेली आहे, ती देखील काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपले सगळे जिन्नस छान भाजून झालेले आहेत आणि ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. थंड करून झाल्यानंतर हे सगळे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये आपण घालणार आहोत चिंच, लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ. आणि हे आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाही, मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे आपल्याला ओबडधोबड फिरवून घ्यायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता. आणि हे मी दुसऱ्या मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे, कारण ते भांडं खूप छोटं होतं. तर आता यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहोत आणि हे देखील आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाही, फक्त मिक्सर दोन ते तीन वेळा चालू बंद चालू बंद करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे एकदम व्यवस्थित वाटलं गेलेलं आहे. कढीपत्ता हा केसांच्या आरोग्यासाठी तसेच रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी आणि त्वचेसाठी अशा अनेक गोष्टींसाठी खूप उपयोगी आहे. म्हणूनच याला बहुगुणी म्हटलं जातं. म्हणूनच अशी बहुगुणी आरोग्यदायी कढीपत्त्याची चटणी रोजच्या जेवणात समाविष्ट केलीच पाहिजे. तर नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.